त्यांनी कधीही Anand Dighe साहेबांनी त्यांच्याने माझे आमचे सगळ्यांचे संबंध होते चांगले. हे कालची पोरं आहेत सगळी, हां, हे बाहेर उभे राहणारे रस्त्यावरची पोरं आहेत सगळी ही, जे आता काल आले ना ते हे टेंभीनाक्याच्या बाहेर टपोरी करणारे सगळे पोरं आहेत, त्यांना आतमध्ये प्रवेश नव्हता. Anand Dighe हे ठाकरे परिवारातले आणि Shivsena परिवारातले एक महत्त्वाचे सदस्य आणि घटक होते. ठाकरे परिवाराचा आदेश त्यांनी कधी मोडला नाही. मग ते Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील किंवा जेव्हा कार्याध्यक्ष झाले उद्धवजी त्यानंतर उद्धव ठाकरे असतील, त्यांनी सातत्यानं मातोश्रीशी आपली निष्ठा कायम ठेवली. हे आता जे आहेत नाही स्वतःला Shivsena Shivsena म्हणून घेणारे लफंगे आणि चोर, हे धंदे कधी आयुष्यात माननीय Anand Dighe यांनी कधी केले नाहीत.